आणि अतुल सावे यांच्याशी सुद्धा बातचीत केली आमचे प्रतिनिधी सुशांत यांनी, पाहूयात.
नियुक्त मंत्री अतुल सावे आपल्या सोबत आहेत. अतुलजी, आज पुन्हा एकदा तुम्ही मंत्री झालेला आहे, शपथ घेतलेली, काय भावना आहेत?
खूप आनंद आहे आणि आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या प्रगतिशील राज्यासाठी काम करायची संधी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दिली आहे आणि मला नक्कीच खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये आम्ही या महाराष्ट्राच्या विकासामध्ये पूर्णपणे काम करू.
गृहनिर्माण सारखं महत्वाच्या खात्याची तुम्ही जबाबदारी सांभाळली होती, आता नेमकी काय अपेक्षा आहे, नेमकं काय?
ही जबाबदारी आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब देतील, आम्ही ती पूर्णपणे योग्य तऱ्हे पार पाडू.
पुढचे 5 वर्ष व्हिजन नेमकं काय असणार आहे तुमचं?
हा, 5 वर्ष या आमच्या मराठवाड्यामध्ये जो नेहमी दुष्काळामुळे अडचणी होतात ते आम्ही वॉटर ग्रीड आणि नदी जोड प्रोजेक्टच्या माध्यमातून पूर्ण करायचा प्रयत्न करू.
नक्कीच. आपल्यासोबत मंत्री अतुल सावे होते. ते म्हणाले 5 वर्षात महत्वाचे निर्णय घ्यायचे आहेत आणि अनेक प्रकल्प जे आहेत ते पूर्ण करायचा असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. Camera person Prakash Sushant Sawant, Pudhari news, Nagpur.